सर्व कांदा उत्पादक शेतकरी बांधवांचे आपल्या या चॅनलमध्ये अतिशय मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, जाणून घेऊ महाराष्ट्रातील लासलगाव, पिंपळगाव बसवंतसह इतर प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे आपल्या हाती आलेले कांदा बाजारभाव. तत्पूर्वी आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि कांद्यासंदर्भातील महत्त्वाच्या घडामोडी, त्याचबरोबर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव जाणून घेण्यासाठी कृपया आपलं चॅनल सबस्क्राईब करा. आणि शेतकरी मित्रांनो, खूप शेतकरी बांधव आपलं चॅनल पाहतात, परंतु खूपच कमी शेतकरी बांधवांनी आपलं चॅनल सबस्क्राईब केलेलं आहे. मित्रांनो, आपलं चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी आपल्याला एकही रुपया लागत नाही. त्यामुळे आपण जर एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि आपल्याला घरबसल्या आपल्याच मोबाईलवर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव जाणून घ्यायचे असतील तर मित्रांनो, आपलं चॅनल आजच सबस्क्राईब करून ठेवा. आणि मित्रांनो, आणखीन एक विनंती करतो की या व्हिडिओला एक लाईक आणि हा व्हिडिओ इतर शेतकरी बांधवांपर्यंत नक्की शेअर करा. चला तर जाणून घेऊ महाराष्ट्रातील प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे आपल्या हाती आलेले कांदा बाजारभाव. तर पहिली बाजार समिती आहे सोलापूर. सोलापूर या बाजार समितीमध्ये लाल कांदा आवक होती चौदा हजार दोनशे पस्तीस क्विंटल. सोलापूर या बाजार समितीमध्ये लाल कांद्याला किमान दर मिळाला आहे चारशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार सहाशे पन्नास रुपये आणि कमाल दर मिळाला आहे तीन हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुणे या बाजार समितीमध्ये लोकल कांदा आवक होती नऊ हजार नऊशे पंचवीस क्विंटल. पुणे या बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार तीनशे रुपये आणि कमाल दर मिळाला आहे तीन हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे नाशिक. नाशिक या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती एक हजार चारशे पंच्याण्णव क्विंटल. नाशिक या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे आठशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार सहाशे पन्नास रुपये आणि कमाल दर मिळाला आहे तीन हजार एक्कावन्न रुपये प्रति क्विंटल. यानंतर लासलगाव या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती आठ हजार चारशे तीस क्विंटल. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार आठशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे तीन हजार शंभर रुपये प्रत्येक क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे नागपूर. या बाजार समितीमध्ये पांढरा कांदा आवक होती एक हजार क्विंटल. या बाजार समितीमध्ये पांढऱ्या कांद्याला किमान दर मिळाला आहे दोन हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार नऊशे पन्नास रुपये आणि कमाल दर मिळाला आहे तीन हजार दोनशे रुपये प्रत्येक क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे लासलगाव विंचूर. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती नऊ हजार दोनशे चार क्विंटल. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार आठशे पन्नास रुपये आणि कमाल दर मिळाला आहे तीन हजार एकशे अकरा रुपये प्रत्येक क्विंटल. यानंतर जुन्नर ओतूर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती सहा हजार आठशे शहात्तर क्विंटल. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार पाचशे रुपये आणि कमाल दर मिळाला आहे तीन हजार तीनशे रुपये प्रत्येक क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे राहुरी वांबेरी. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती पाच हजार सहाशे चौवेचाळीस क्विंटल. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे तीनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार तीनशे रुपये आणि कमाल दर मिळाला आहे तीन हजार दोनशे रुपये प्रत्येक क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे संगमनेर. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती दोन हजार सातशे त्रेचाळीस क्विंटल. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे तीनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार आठशे रुपये आणि कमाल दर मिळाला आहे तीन हजार तीनशे रुपये प्रत्येक क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे चांदवड. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती सहा हजार दोनशे क्विंटल. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार पाचशे तीस रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार सातशे ऐंशी रुपये आणि कमाल दर मिळाला आहे तीन हजार दोनशे तेरा रुपये प्रत्येक क्विंटल. यानंतर सटाणा या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती दो दहा हजार दोनशे पंधरा क्विंटल. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार आठशे रुपये आणि कमाल दर मिळाला आहे तीन हजार पन्नास रुपये प्रत्येक क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती चौदा हजार चारशे क्विंटल. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार आठशे पन्नास रुपये आणि कमाल दर मिळाला आहे तीन हजार दोनशे तेरा रुपये प्रत्येक क्विंटल. यानंतर शेवटची बाजार समिती आहे दिंडोरी वणी. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती चार हजार तीनशे पंच्याऐंशी क्विंटल. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे दोन हजार चारशे रुपये एक रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार आठशे पंच्याण्णव रुपये आणि कमाल दर मिळाला आहे तीन हजार एकशे पंचावन्न रुपये प्रत्येक क्विंटल.